नमस्कार, ShastraVachan या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे आपल्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या महाकुंभ हा पर्वकाळ सुरू आहे. प्रयागमध्ये आणि काशी क्षेत्रामध्ये अनेक गर्दी आणि अनेक प्रकारची विविध देशातून आणि आपल्या भारतातून सुद्धा अनेक प्रकारची लोक या ठिकाणी स्नानाकरता येऊन राहिलेली आहेत. महाकुंभातलं हे Punya Snan करण्याकरता यामध्ये अनेक पर्वकाळ दिलेले आहेत. आता काही लोकांना मात्र या ठिकाणी जाणं अशक्य होऊन राहिलेलं आहे, जाऊ शकत नाही, म्हणून आपल्याकरता एक उत्तम पर्वकाळ आलेला आहे माघ शुक्ल सप्तमीचा, अर्थातच Ratha Saptami. <clears throat> तसंही माघा मासामध्ये स्नान करण्याचं महत् पुण्य सांगितलेलं आहे, परंतु या माघ शुक्ल सप्तमीच्या दिवशी म्हणजेच रथसप्तमीच्या दिवशी कुठल्याही महानदीमध्ये जर आपण स्नान केलं आणि तेही आम्ही सांगत आहोत त्या पद्धतीने जर केलं तर आपल्याला विशेष पुण्याची प्राप्ती होते. इतकंच नव्हे तर कोटी लक्ष रथसप्तमीच्या स्नानाचं फळ या माघ शुक्ल सप्तमीच्या दिवशी आपल्याला स्नान केल्याने प्राप्त होणार आहे. तर आपल्याला हा प्रयोग कसा करायचा आहे? धर्मशास्त्रामध्ये विष्णू पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की सूर्यग्रहण तुल्यातु शुक्ला माघस्य सप्तमी अरुणोदय वेलायाम तस्या स्नानम महापुनम. तर माघ शुक्ल सप्तमीच्या रथसप्तमीच्या दिवशी अरुणोदय काळामध्ये अर्थातच सूर्योदय होण्याच्या पूर्वी काही काळ पूर्वी जो आकाशामध्ये लाल रंगाची जी छटा येते तो जो अरुणोदय काळ आहे या काळामध्ये आपल्याला हे स्नान करायचं आहे. या काळामध्ये आपल्याला 7 रुईची पानं आणि 7 बोराच्या झाडाची पानं घेऊन ती पानं डोक्यावर ठेवायची आणि उसाच्या रसाच्या कांड्यानी आपण ज्या नदीमध्ये महानदीमध्ये स्नान करणार आहोत त्या ठिकाणी तिथलं जे पाणी आहे ते पाणी उसाच्या काडीने आपल्याला बाजूला सरकवायचं आहे. त्याला चालयित्वा म्हणजेच ते पाणी फिरवायचं आहे आणि त्या ठिकाणी ही 7 अर्काची म्हणजेच रुईची पानं आणि 7 बोरीची पानं आपल्या डोक्यावरती स्थापन करून सप्तजन्मकृत पापांचा उल्लेख मनामध्ये करायचा आणि त्या नदीमध्ये डुबकी मारून आपल्याला स्नान करायचं आहे. या स्नानाचं फळ धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की सप्तव्याधी, 7 जन्मांची केलेली पाप आणि 7 प्रकारचे जे रोग आहेत ते सुद्धा नष्ट होतात आणि तेही केवळ क्षणामध्ये या सर्व पापांचा, या सर्व रोगांचा, या सर्व शोकांचा नाश होतो. अशा पद्धतीने आपण कुठल्याही महानदीमध्ये अथवा प्राप्त झालेल्या नदीमध्ये जर आपण स्नान केलं तर आपल्याला सर्व प्रकारच्या पापांचा क्षय करण्याकरता ही Ratha Saptami या ठिकाणी आपल्याला प्राप्त होऊन राहिलेली आहे. या रथसप्तमीच्या दिवशी जर आपण या ठिकाणी जर स्नान केलं तर सूर्यग्रहणामध्ये स्नान केल्याचं पुण्य आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी नदीमध्ये केलेल्या स्नानाने प्राप्त होत असते. जय श्रीराम.